नमस्कार, ज्ञानपंख 24 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सिल्लोडमध्ये फक्त स्वार्थासाठी सुरेश बनकरांनी बांधले होते का शिवबंधन? तर भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत भाजपामध्ये केला पुन्हा प्रवेश. तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसोबत सुरेश बनकरांनी केली गद्दारी. ही बातमी आहे सिल्लोड प्रतिनिधी संजय दांडगे यांच्याकडून. सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे म्हणजेच महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून सुरेश पांडुरंग बनकर यांनी विधानसभेची निवडणूक लढवली होती आणि आज ते पुन्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला सोडचिठ्ठी देत पुन्हा भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत त्यांनी भाजपात प्रवेश केला. त्यांच्या पुन्हा भाजपा प्रवेशाबाबत मतदारसंघातील मतदारांमध्ये उलटसुलट चर्चा होताना दिसत आहे. सविस्तर माहिती अशी की राज्यात विधानसभेच्या निवडणुका होऊन 4 ते 5 महिन्याचा कालावधी उलटून गेला. या निवडणुकीत महायुतीला अपेक्षापेक्षाही प्रचंड असे यश मिळालं आणि देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचे सरकार राज्यात स्थापन झाले. विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी राज्यात वेगवेगळ्या पक्षातील नेते, पदाधिकारी उमेदवारीसाठी पक्षांतर करताना आपण पाहिले. त्यामध्ये सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघ हा तसा राज्यात चर्चेचा मतदारसंघ असल्यामुळे अब्दुल सत्तारांना शह देण्यासाठी या ठिकाणी एकही तगडा उमेदवार पाहायला मिळाला नव्हता. परंतु गुडघ्याला बाशिंग बांधून तयार असलेले भाजपाचे अनेक उत्सुक उमेदवार भाजपकडून उमेदवारी मागताना दिसून आले. परंतु सदरील जागा ही शिवसेना शिंदे गटाच्या वाट्याला आल्यामुळे व शिवसेनेचे उमेदवार अब्दुल सत्तार असल्यामुळे या ठिकाणी भाजपाचा हिरमोड होऊन भाजपाचे प्रदेश सरचिटणीस सुरेश बनकर यांनी मुंबईला जाऊन आपल्या हजारो समर्थकासह शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश करून शिवबंधन बांधले व तशी सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघातून उमेदवारीसुद्धा स्वतःच्या पदरात पाडून घेतली होती. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने सुरेश बनकर या स्वार्थासाठी प्रवेश केलेल्या उमेदवाराला उमेदवारी दिल्यामुळे निष्ठावान कार्यकर्त्यांची नाराजी मोठ्या प्रमाणात झाल्याचे निवडणूक काळामध्ये दिसून आले. त्यामध्ये शिवसेनेचे तालुका प्रमुख रघुनाथ घरमोडे, उपजिल्हा प्रमुख विठ्ठल बदर, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते संजय कळात्रे व अन्य उमेदवार हे सुद्धा पक्षाकडे उमेदवारीसाठी उत्सुक असताना त्यांना पक्षाने उमेदवारी दिली नाही. परंतु सुरेश बनकर यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी मुंबईला जाऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत मातोश्रीवर हजारो समर्थकांसह प्रवेश करून शिवबंधन बांधले आणि त्यावेळेला प्रसारमाध्यमाशी बोलताना सुरेश बनकर म्हणाले होते की सिल्लोडच्या गद्दाराला आता उद्धव साहेब आपल्याला संपवायची वेळ आली आहे आणि ती नक्कीच तुमच्या माध्यमातून मी संपवल्याशिवाय राहणार नाही आणि मी तुम्हाला कदापि बेईमान होणार नाही, गद्दार होणार नाही असा शब्दसुद्धा त्यांनी दिला होता. त्यावेळेला त्यांच्यावर विश्वास करत उद्धव ठाकरे यांनी निष्ठावान कार्यकर्त्यांना डावलून सुरेश बनकर यांना अब्दुल सत्तार यांच्या विरोधात लढण्यासाठी सज्ज केले व उमेदवारीही दिली. पक्षाने सुरेश बनकर यांना उमेदवारी दिल्यामुळे नाराज झालेला शिवसेनेचा निष्ठावान कार्यकर्ता आपली नाराजी बाजूला ठेवून एक दिलाने एक मनाने सुरेश बनकर यांच्या पाठीशी उभं राहून त्यांनी पोटतिडकीने काम केले. आघाडीचा धर्म म्हणून काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा तेवढ्याच जोमाने काम केले. सुरेश बनकर यांना अब्दुल सत्तार नको म्हणून भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा काम केले, परंतु काही भाजपाचे पदाधिकारी यांनी मात्र सुरेश बनकर यांच्या विरोधात काम करून युती धर्म पाळत अब्दुल सत्तार यांना मदत केली, हे उघड सत्य आहे. अनेक दशकांपासून बौद्ध मतदार हा भाजप आणि शिवसेनेला मतदान करत नव्हता, परंतु यावेळेला मात्र सुरेश बनकर यांना बौद्ध समाजाचे सुद्धा मोठ्या प्रमाणात मतदान केले. त्याचबरोबर मुस्लिम समाजाने सुद्धा सुरेश बनकरांना मोठ्या प्रमाणात मतदान केले. ही जी मते होती पारंपरिक अब्दुल सत्तार यांची मते असताना सुद्धा सुरेश बनकर यांना मिळणे म्हणजे सुरेश बनकर यांची विजयाकडे वाटचाल होती. परंतु ते सुरेश बनकर निवडणूक काळामध्ये स्वतः कमी पडले आणि त्यांना भाजपाच्याच काही पदाधिकाऱ्यांनी मोठा विरोध दर्शवत त्यांच्या विरोधात काम केले. प्रभाकर पालोदकरांनी विधानसभेच्या निवडणुकीत पूर्णपणे पाठ फिरवल्याचे पाहायला मिळाले. मराठा समाज हा मोठ्या प्रमाणात अब्दुल सत्तारकडे वळाला. त्यांच्या ज्यांच्यावर सुरेश बनकरांचा विश्वास होता त्यांनीच सुरेश बनकरांना हात दाखवला. ते सुरेश बनकर यांना दोष न देता फक्त मुस्लिम आणि बौद्ध समाजाला दोष देताना दिसत आहे. बौद्ध आणि मुस्लिम ही तुमची बांधलेली मतं नाहीत आणि त्यांना दोष देऊन तुम्हाला चालणार नाही. मतदान करून सुद्धा जर तुम्ही मतदान केले नाही असं म्हणत असाल तर भविष्यातले तुमचं आमदारकीचे स्वप्न हे कधी सार्थ होणार नाही, असे बौद्ध आणि मुस्लिम मतदार हे बोलताना दिसत आहे. त्याचबरोबर निवडणुकीत मात्र सुरेश बनकर हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष व महाविकास आघाडीचे उमेदवार होते की भाजपाचे उमेदवार होते हे मात्र कळत नव्हते. अब्दुल सत्तार यांना विरोध म्हणून सुरेश बनकर यांच्यासाठी उभा मतदारसंघ त्यांच्या पाठीशी उभा राहिला, कारण उद्धव ठाकरे बाबत असलेली राज्यातली सहानुभूती ही सुरेश बनकर यांच्या पाठीशी उभी राहिली. परंतु अब्दुल सत्तारांचा सामना करणे हे फार कठीण होते. तरीसुद्धा अब्दुल सत्तारांचा यावेळेला पाहिजे तसा विजय व मताधिक्य त्यांना मिळाले नाही. सुरेश बनकरांनी घेतलेली एकंदरीत मते ही मतदारसंघात पेटून उठलेला कार्यकर्ता, मतदार यांच्या श्रमातून मिळालेली आहे. ती उद्धव ठाकरे यांना असलेली सहानुभूती आहे. सुरेश बनकरांना मानणारा मतदार नव्हता. आज जर सुरेश बनकर उभे राहिले तर त्यांना मतदान किती पडेल हे सांगणे कठीण आहे, कारण त्यांचेच पाय खेचणारे भारतीय जनता पक्षाचेच नेते असल्यामुळे सुरेश बनकर यांचे भविष्यातले आमदार होण्याचे जे स्वप्न होते ते आता भंगले आहे. स्वार्थासाठी शिवबंधन बांधून निवडणूक लढणारे सुरेश बनकर आता पुन्हा भाजपवासी झाले. आता ते पक्षात किती नंबरवर असतील हे पाहणं महत्त्वाचे ठरेल. परंतु हे नक्कीच आहे की सुरेश बनकरांनी उद्धव ठाकरेंच्या पाठीत खंजीर खुपसणे म्हणजे भविष्यातली त्यांची राजकीय वाटचाल ही धोक्याची समजली जात आहे. तर भाजपाच्या कार्यकर्त्या मात्र आता सुरेश बनकर यांचे स्थान पहिल्या स्थानावरून शेवटच्या स्थानावर गेले आहे. सुरेश बनकर आता हे भाजपामध्ये नवीन समजले जातील व त्यांना आता जुन्या पदाधिकाऱ्यांचा आदेश मानावा लागेल तरच त्यांचे पक्षात स्थान राहील, असे आता भाजपाचे काही पदाधिकारी दबक्या आवाजात बोलत आहे. अशाच काही बातम्यांसाठी बघत रहा ज्ञानपंख-24 NEWS.